शिवभक्त शोभा व श्रवण बघा त्यांच्याकडून अनुदान बांधकाम जीर्णोद्धारासाठी एकावन्न.
दोस्तानो बघा चालू आहे बघा दर्शन, असं मस्तपैकी दर्शन चालू आहे बघा. चालून चालून लेकरं सुद्धा दमली ती बघा. इथं काय तर चारा आहे, खडी का साखर चाराय चालू आहे बघा. आणून घेतले बाटली.
नाही माझ्या हातात आहे.
असं आहे काय? मी म्हणलं अनुच्या हातात आहे काय, आणू जमली आहे काय?
आणून चालली का दमायला?
दर्शन चालू आहे बघा, मस्त आहे बघा महादेवाचं देवळ शिखर शिंगणापूर बघा. हे उंचच्या उंच आहे बघा.
ज्यांचे दर्शन झाले असेल असे शिवभक्तांनी अन्नछत्र मंडळात जायचे, महाप्रसाद वाटप चालू आहे.
आणि इथनं खाली लय म्हणजे लय असं खाली एकदम डोंगरावर आलो एकदम वर, लय भारी एरिया वगैरे.
श्री शंभू महादेव अन्नछत्र मंडळ दररोज दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये चालू असते, याची नोंद सर्व शिवभक्तांनी घ्यावी.
आज रविवारची गर्दी म्हणल्यानं उद्या किती असला, लय गर्दी आहे.
उद्या तर इथंच पाय ठेवा येणार.
मग काय
खालनच घ्या दर्शन, खालनच बघून जाम झालो, इथं पण दर्शन झालं वय.
चालू आहे, चालू आहे दर्शन चालू आहे.
इथलं पण व्हिडिओ चाललाय का?
मग काय जे जिकडे जाईल तिकडे आपला साच्या संग न्यायला लागते हो.
एक काढू फोटो आपण.
बर बर काढा काढा
मोबाईल आणा तुमचा, मला कुठे हाय?
दररोज दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये अन्नछत्र मंडळामध्ये महाप्रसाद वाटप चालू असतं, याची नोंद सर्व शिवभक्तांनी घ्यावी.
फोटो काढाय चालू आहे बघा दोस्तानो. या साईडला फोटो काढाय चालू आहे बघा. कुठलं गाव? कुरबावी. कुठं आले? बारामती. लांब ना लागे? होय,
जवळ आहे ना?
जवळ आहे,
कुणाल इनामदार कुणाल इनामदार देणगी करण्यात त्यांनी आपले भक्त आलेले.
एकदम बरं आहे. तुमचंच बरोबर. पाऊस पाणी आहे का? नाही का?
काढू द्या आम्हाला पूजत आहे तुमचे.
पूनम ताई आहे, पूजा ताई घरी आहे. <laughs> नाही आली.
तुम्हीच काढा, आपला सगळ्याचा सोबत घ्या.
आणा आणा काढतो
तुम्ही बी या की.
आता. मी कसं मोबाईल धर. अंकिता इकडे, अंकिता फोटो काढ. ह्यांच्या मोबाईल मध्ये फोटो काढ. हा
आम्ही सगळं व्हिडिओ बघतो बघा.
उभा काढ, उभा.
मंदिराचे कलरकाम बांधकाम जीर्णोद्धार चालू आहे, सर्व हाताने मदत करा, आपली देणगी देणगी करण्याच्या.
चालू आहे बघा इकडे फोटो काढायचं. काढलं का अंकिता? आमच्या काढलं बघा फोटो, त्यांच्या मोबाईल मध्ये फोटो काढायला चालू.
दररोज दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये अन्नछत्र मंडळामध्ये महाप्रसाद वाटप चालू असतं, याची नोंद सर्व शिवभक्तांनी घ्यावी.
गाव कुठलं? इथलंच आहे का? कुठलं?
ज्यांचे दर्शन झाले असेल असे शिवभक्तांनी अन्नछत्र मंडळात जायचे.
बार्शी. लांब ना आला की म्हणायचं. बर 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 झालं का दर्शन बिर्शन?
मंदिराच्या आवारात विनाकारण गर्दी करू नये, सर्व शिवभक्तांना सूचना आहे.
आम्ही आपलं मुख दर्शनच घेतलं बाहेर ना आपलं. उशीर झाला यायला. चला
ज्यांचे दर्शन झाले असेल असे शिवभक्तांनी अन्नछत्र मंडळात जायचे, महाप्रसाद वाटप चालू आहे.
चालतंय. शंभर हाय बार्शीत खांडवीत पाहुणे जायची आमची.
दमान चाला रे, दमान लय इथं आहे ना. आता वर आलाय चढत मग पोरानो दमान चाला, लय गर्दी आहे इथं.
चढायचं सोपं आहे, उतरायचं लय अवघड आहे.
एकदम दमान चाला, सावकाश चाला ना कुणाच्या अंगावर पडचाल, दर्शन झाल्यासारखं होईल. ओके धन्यवाद.
ए इंस्टाला फेमस आहे जोडा पाहिजे तुमची इंस्टा आयडी
गावठी पूनम, गावठी पूनम.
तुम्ही कुठल्या गावचं आहे?
आम्ही आटपाडी.
तुम्ही लय फेमस आहे बाई खरंच की.
धन्यवाद धन्यवाद बाई. चालू आहे बघा, लय म्हणजे इतकी गर्दी आहे ना बेकार, लय गर्दी आहे बघा. असं दमान चालावं लागतंय बघा. पोरं मापा रे पोरं मापा,
आहे ती, आहे ती.
सिरियल नंबर गोट्या सोन्या मोन्या कोणती नावं ठेवलेली सगळी मापा.
दहा बारा पोरं आणले का
नाही एका जर चुकलं त्यातलं सगळं गाणं होईल. राम राम. आता बा खाली जाताना भारी वाटतंय है ना ग?
म्हणजे असं पायाला लय जड लागत नाही, हलकं होत चाललं ते पाय आता.
मग काय येताना लय दोन दोन पोरं काकाला घेऊन आलो बघा येताना. काय करायचंय,
काय म्हणते घेऊया खाली मुन्या
बापूला तर खांद्यावर घेतला होता. गोड गोडल्या दमान चला गोडल्या
पाया चाल नको मागं चाल की आईच्या इकडं. इकडं जायचं ना आपल्याला.
दमान दमान दमान. अरे हे कोण कोणी कोण काही कोण जाय रस्ता रस्ता चुकू नका म्हणजे झालं.
हीच आहे ना
मला तर काय आठवना.
गाडी तर ध्यानात राहते, ही रस्ता ध्यानात राहत का?
अगं गाडीचा ड्रायव्हर वेगळा, ह्याचा ड्रायव्हर वेगळा.
त्याचा ड्रायव्हर आत्या आहे त्या आत्या ड्रायव्हर आहे, तुम्ही रस्ता नीट काढा.
रस्ता जर चुकला तर दिवसभर इथंच फिरायची वेळ येईल.
इथं गाडी आली असती मग आपण
आयला लागा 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 कसलं सीन भारी दिसायला लागले. थांब इथं फोटो एक काढू तुझा. थांब. लगा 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 बायको गेली कुठे चुकली, लांब गेली लगा. अगं मी राहिलो इथंच,
दहा बारा राहिलं तर लय बरं होईल.
तुझ्या मागचा ताप तर जाईल म्हणाव तेवढा. बेचाराची कटकट गेली वाटा लागले.
पोरांचा म्हणा
घसरून पडशील बरं का दामान.
म्हणते ते
बापूच कसा बापूच हाल कसं चाललंय बघा.
आईच्या साडे पाहिजे खाली जरा
पोरांनो इथं सांडला बिंडला तर खालीच जाचाल तळाला, सांडू नका कोणी.
सांडत नाही पडतंय या मोना दमाना आई आज उतरते तर आईच्या साडे पाहिजे या
कसं दमान तारेवरची कसरत चालली का चाललंय बघा हे. सगळ्यात जास्त आमचे बापूची अपघात झालाय बघा. <laughs> अ नानी दमान.
घ्या की त्याला बाहेर. दमला काय बापू? दमू चांगला गेल्यावर.
हा बघतो या.
हाय हाय बघते चालू जाया. हा आयला दादा हुशार आहे बरं का, सगळे यादी पुढे जाऊन डायरेक्ट सेल्फी.
समजायच्या आधी मोरा जाऊन
असा माणूस पाहिजे. चाणाक्ष माणसाची काय उपयोग नाही. जाड गाड्याचा इथं काय उपयोग नाही हो, जाड गाड्याचा उपयोग नाही, चाणाक्षी माणूस लागतो इथं. आमच्यासारखं जाड माणसाला लय अवघड होते हो.
चिंता नीट चाल ना जरा पडशील तोंडावर.
अजून एक पंधरा किलो घातलं क्विंटलच गेला गाडी हो. दमान दमान दर्शन बिर्शन झालं का नाही व्यवस्थित?
क्लिअर कट मध्ये झालं.
क्लिअर कट मध्ये झालं ना. आयला एकच शब्द बोलती बरं, लय रग्गील झाड बोलती. आ एका शब्दातच म्हणजे ती पंधरा वळीच अंतर एका शब्दातच कटून टाकत <laughs> असत.
तुमच्या का तुगच बघ बघ करत बसा बघा.
एका तुझ्यासारखं हुशार कुठली एक हुशार कोण वाननेर.
काय तर
आता काय पाणीच नाही वाननेर असली कुठनं वाननेर यायसारखं झाड नाही ते डोंगराव आता कुठं बसावते मी.
झाडच नाही तिथं बसायचं.
झालंय बघा दर्शन बिर्शन झालंय बघा. आता आम्ही खाली निघालोय मस्त पैकी.
आता उतरा इथनच खाली.
पोरांना आता पुढच्या वर्षी यायचं का? पोरांची तोंड पाक सुकून गेली राव, पायऱ्या चढून चढून पोरं नेहमी घायला आली. बसूया जरा ह्या इथं बसा, इथं बसताय कुठं त्या आताकडेच बसूया तिथं इथंच
चपला कुठं आहे ते घेऊन या.
चढ बघू ना. बरं बसा, चला चला वर वर चला.
बसल्यावरती शिखर येत होतं, इथं उभा राहिला तिथं उभा राहिल्यावरती शिखर येत होतं.
कुठं बसा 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 इथं बसा.
इथं काढा, इथं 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 खाली खाली खाली. लाणीच्या कुठं आहे चपला लाणी?
अशा तऱ्हेने बघा मस्तपैकी आमचं दर्शन बिर्शन झालेलं आहे बघा. आता खाली चाललोय बघा. पाय लागले तर पोळायला, पोरं लागली ते बघा कशी पळायला कना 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 कना. त्याच्या आईला आईच्या काय काय वाहन राव वर येते ती, आणि आम्हाला सोडलंच नाही राव तसं. पावती फाडून पण सोडलं नाही, खालीच थांबा म्हणली. मग ट्राफिक तसंच केलं तर मला सांगतो गाडी पार्किंग तसंच केली. ही चालत यायला लागलं, गुडघं गळ्यात घ्यायची वेळ आले, म्हणजे एवढी कंडिशन बेकार झाली. पण आता इलाज नाही, देवाला आलंय म्हणल्यानं तेवढं सोसावं लागतं या का नाही पोरानं. आता पुढच्या वेळेस येताल का? होयच म्हणते पोरं जमत नाही ते बघा, जाणती माणसं जमतील पण पोरं जमत नाही ते बघा.
चपला कुठे ठेवलं ते आपण?
आता चपल्या तुझ्या खोलून ठेवली बहुतेक त्या आजी पैसे ठेवली.
हा हाय हाय
अय ते गुटी गुटी इकडे सर, गुटी इकडे सर, इकडे सर. चालाय बघा ही पोरं अशी वळीनं न्यायला लागते ते बघा.
बापू हाय बाबा पशी.
हाय का पोरं? चार पाच पोरं आहे म्हणल्यावर मापावं लागते सारखी. तर उद्या नाही आपण आज बोलतोय, उद्या आजचा दिवस उद्या येतोय का, त्यामुळे हसून खेळून आपलं.
आमची फॅमिली तुम्ही मी तुमच्यावरच आहे.
हाय काय?
सकाळ फॅमिली आता गाडीतून उतरल्यापासून.
बर बर, धन्यवाद धन्यवाद. गाव कुठलं तुमचं?
डोरलेडी बारामती.
डोरलेवाडी बारा. आगा पोरगी पळाली, पोरगी लय पळतीये.
तुम्ही इकडून चाला नाही.
हा मी चालतो इकडून, मला पण देतील ठोसर एखादा रिक्षावाला. तर दोस्तांनो झालंय बघा आपलं मस्तपैकी दर्शन चाललंय, झालंय आमचं. निघालोय आता पाठीमागं आम्ही घराकडं. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.